मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमनी मम चित्त. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रममुनी उद्धरी दासाला. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. त्रिवार मुद्रा करून खाली बसा.
वाचन समजतं पा- पारायण वाचन ना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. दोन्ही हात वरती करा. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. सर्वांनी पाच मिनिटे जागेवर बसून घ्यायचं आहे.
सर्वांनी जागेवर बसून घ्या. श्री स्वामी समर्थ. आज आपल्या इथे आरतीची सेवा रुजू करण्यासाठी संतोष हरिभाऊ दाभाडे, सर्वांना माहित असेल की ते आपले सेवेकरी आहेत. आपल्या स्वामींच्या सेवेसाठी ते नेहमी सदा तत्पर असतात. स्वामींवर त्यांची श्रद्धा आहे. स्वामी कार्य त्यांच्या हातून नेहमी घडत असतं. पंढरपूरच्या निर्मलवारीचे ते संस्थापक आहेत आणि आपल्या मार्गाची जी सर्वात मोठी पूजा आहे सिद्धमंगल पादुका पूजन, हे सुद्धा भाऊंच्या घरी घडवून आणण्याचा योग झालेला आहे. त्याच्यामुळे महाराज माऊलींचा आशीर्वाद हा भाऊंच्या पाठीशी सदैव असतो आणि त्याचमुळे आज संतोष भाऊंच्या वाट्याला ही परब्रह्माच्या आरतीची सेवा झालेली आहे. तर भाऊंना मी विनंती करते की भाऊ, इथे जो सप्ताह सोहळ्यामध्ये जे आम्ही सेवेकरी पारायण सोहळा हा रुजू करतोय महाराजांच्या चरणी, तर आपण सुद्धा आमच्या सेवेकऱ्यांना आपल्या मुलाचं मार्गदर्शन करावं अशी मी भाऊंना विनंती करते.
श्री स्वामी समर्थ. चार तारखेला होणाऱ्या दत्त जयंतीच्या निमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये सगळ्या माता भगिनी बंधू हे पारायणाला बसलेले आहेत. सर्वप्रथम मी या पारायणाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. स्वामीचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत आपल्याला सर्वांना नि आयुष्य मिळो अशी स्वामीचरणी प्रार्थना करत असताना येणाऱ्या चार तारखेला दोन तारखेला आपण सर्वांनी लवकर उठून मतदान करावं आणि मला आशीर्वाद द्यावे एवढी विनंती करतो आणि थांबतो. स्वामी.
धन्यवाद भाऊ. आपण आज स्वामींच्या दरबारामध्ये जी विनंती केलेली आहे महाराजांच्या चरणी, निश्चितच महाराज माऊलींचा आशीर्वाद आपल्याला मिळून आपलं जे स्वप्न आहे हे निश्चितच पूर्ण होणार आहे. त्यासाठी आम्ही सुद्धा सर्वजण विनंती करू अशी मी सर्व सेवेकऱ्यांच्या वतीनं ग्वाही देते. श्री स्वामी समर्थ.